जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते राज्याच्या राजकारणातून. राजकीय भूकंप घडवणारी ही बातमी. अखेर शिंदे गटाचा राजकीय अस्त आला. भाजपाने जे करायचं होतं तेच केलं. एकनाथ शिंदेंच्या महत्त्वाकांक्षापोटी ते जे म्हणत होते की शिवसेना वाचवली किंवा आम्ही हिंदुत्वाच्या मार्गाने भाजपासोबत आलो, परंतु आता राजकारण बदलत चाललंय आणि शिंदेगट भाजपामध्ये विलीन होण्याच्या तयारीत. दिल्लीतून अमित शहांचे हे आदेश. राजकीय जे काही राजकारण राज्यात गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून सुरू होतं त्याचंसुद्धा राजकीय अंत सध्या जवळ आलेला दिसत आहे आणि शिंदे भाजपामध्ये विलीन कशा प्रकारे होतील त्याची महत्त्वाची 5 त्यामागची कारणे आपण बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंपाचे संकेत आलेले आहेत. कालपासून एकनाथ शिंदे नाराज आहेत. दिल्लीतून भाजपाच्या नेत्यांचे त्यांना फोनवर फोन येत असताना शिंदे गट लवकरच भाजपात विलीन होणार असा मोठा दावा केला जातो आहे. हा दावा फक्त अफवा नाही तर गेल्या काही महिन्यांमध्ये दिसलेली घटनांची मालिकाच जणू याच दिशेने सूचित करत आहे. विलिनीकरणाची 5 महत्त्वाची कारणे जी राज्यात चर्चिली जात आहेत ती आपण बघूया. त्यामध्ये पहिलं कारण आहे एकनाथ शिंदे यांची महत्त्वाकांक्षा. शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पद हवे आहे, पण दिल्लीचा होकार त्यांना मिळत नाही. मुख्यमंत्रीपदाची आस जेव्हापासून विधानसभा गेल्या वर्षी 2024मध्ये झाल्या तेव्हापासून शिंदेंना मुख्यमंत्रीपदाची आस लागली होती. त्यावेळी ते रुसून बसले होते आणि दरेगावला त्यांच्या मूळ गावीसुद्धा गेले होते, परंतु भाजपाने त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री केलं नाही. तेव्हापासून नाराज असलेले शिंदे अनेक त्यांनी राजकीय कुरघोड्या भाजपाविरोधात, देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात केल्या होत्या. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर भाजपाने त्यांना मुख्यमंत्री बनवलं, परंतु भाजपाला जे काही पाहिजे होतं, उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडला आणि त्यांची ताकद कमी केली, महाविकास आघाडीची सुद्धा ताकद कमी केली होती. त्यानंतर जे राज्याचं राजकारण बदललं आणि पुन्हा एकदा भाजपाची जवळजवळ बहुमतानेच एकहाती सत्ता आली होती. मात्र शिंदे गट आणि अजित पवारांना सोबत घेत भाजपाने त्यांना काही मंत्रिपदं दिली, परंतु आता भाजपाला शिंदे गट आणि अजित पवार गट नको. त्यामध्ये शिंदे गटाची आतली मनस्थिती सांगते, आम्ही इतकं मोठं बंड केलं, शिवसेनेचा म्हणजे शिंदेचा बहुतेक जो काही राग होता तो काढला, सरकार पाडलं, तरी आम्हाला पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु यावेळी हिशोब वेगळा होता. दिल्लीमधून फक्त भाजपाचा CM असे आदेश आले होते, त्यामुळे शिंदेंचं त्यावेळी काहीच चाललं नाही. आता मात्र शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे, परंतु भाजपा त्यास होकार भरत नाही. त्यामुळे आता शिंदे गटातील बहुतांश आमदार नाराज आहेत आणि आम्ही बंड करून आम्हाला निधीसुद्धा मिळत नाही अशी त्यांची तक्रार आहे.
त्यामुळे जर मुख्यमंत्रीपद हवे असल्यास त्यासाठी एकच मार्ग आहे, भाजपामध्येच पूर्णपणे विलीन होणं. त्यामुळे शिंदे स्वतःची राजकीय प्रतिष्ठा टिकवण्यासाठी व पुन्हा आपल्याला मंत्रिपद, मुख्यमंत्रीपद पाहिजे म्हणून भाजपामध्ये विलीन होऊ शकतात. त्यामध्ये महत्त्वाचं दुसरं कारण आहे, सुप्रीम कोर्टात ठाकरे गटाचं पारडं जड आहे. धनुष्यबाणाचा फैसला शिंदे गटासाठी हा अतिशय महत्त्वाचा आणि मोठा धोका बसू शकतो. सुप्रीम कोर्टात आता जानेवारीच्या अगोदरच जी काही सुनावणी होऊन अंतिम फैसला येईल, त्यामध्ये उद्धव ठाकरेंचं पारडं जड आहे. त्या अगोदरच भाजपामध्ये पक्ष विलीन केला तर सर्वच प्रतिष्ठा वाचेल, मुख्यमंत्रीपदसुद्धा भेटेल. जो काही पक्ष आणि चिन्ह आहे ते उद्धव ठाकरेंना कायदेशीररित्या जाईल. त्यामुळे जर धनुष्यबाण आणि पक्ष पुन्हा ठाकरे गटाकडे गेलं तर शिंदे गट बेकायदेशीर बंडखोर म्हणून घोषित केला जाईल. त्यांच्या बहुसंख्य आमदारांची पात्रतासुद्धा धोक्यात येऊ शकते. राज्यातील राजकीय समीकरण पूर्ण बदलून जाईल. हे शक्य झाल्यास शिंदे गटाकडे मार्ग कोणता, तर एकटे जर निवडणुकीला नवीन पक्षासहित नवीन चिन्हासहित जाऊ शकत नाहीत. त्यामुळे आता जर निवडून यायचं असेल आणि राजकीय अस्तित्व टिकवायचं असेल तर भाजपाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्याकडे तर जाऊ शकत नाही, त्यामुळे भाजपासोबत जाऊन पुन्हा एकदा जे काही राजकारण करायचं आहे ते करू शकतो. त्यामुळे दिल्लीकडून केंद्राकडून सुद्धा राजकीय संरक्षण मिळेल. संघटनात्मक भाजप जो काही सगळीकडे पसरला आहे त्याचा फायदा वैयक्तिक आणि स्वतः ज्या काही आमदार खासदारांनासुद्धा होईल. त्यामुळे शिंदे हे भाजपामध्ये विलीन होऊ शकतात. त्यानंतर महत्त्वाचं तिसरं कारण शिंदे का भाजपामध्ये विलीन होऊ शकतात ते म्हणजे देशभर एकच भाजपाचं मॉडेल जे दिल्लीतून आहे की देशातला सर्वात मोठा पक्ष आणि प्रत्येक शहरात, प्रत्येक राज्यात, प्रत्येक ठिकाणी भाजपा निवडणूक जिंकण्याची जी काही तयारी करत आहे त्याचासुद्धा एकनाथ शिंदे यांना फायदा होऊ शकतो. 2024 नंतर भाजपाने असंख्य प्रादेशिक पक्षांना कमकुवत केलं. त्यांच्या पुढील टप्प्यात ज्यांचं महत्त्व कमी आहे त्यांना एकीकरणात आणा हा मोठा कार्यक्रम सुरू आहे आणि भाजपाच्या बेरजेच्या राजकारणात एकनाथ शिंदे अडकू शकतात. स्वतःचा गट आहे तो भाजपमध्ये विलीन करून त्यांचं जे काही राजकीय अस्तित्व आहे ते टिकू शकतात. भाजपा दिल्लीला जो महाविकास आघाडीचा सामना करायचा असेल तर स्वतःची एकट्याची ताकद वाढवावी लागेल. जो काही प्रादेशिक पक्ष आहे ते स्वतःकडे घ्यावे लागतील. त्याच हिशोबाने शिंदेंना भाजपा स्वतःमध्ये घेऊन स्वतःचं अस्तित्व आणि मोठं करेल आणि महाराष्ट्रातसुद्धा त्यांची स्थानिक ज्या काही स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्या अगोदर ताकद वाढवेल असं दिसतं. सर्वात महत्त्वाचं चौथं कारण म्हणजे शिंदे गटातील मंत्र्यांचे आणि जे काही खासदारांचे घोटाळे आहेत ते बाहेर आले तर अनेक ठिकाणी राजकीय अडचणी होऊ शकतात. अनेक चौकशासुद्धा सुरू होऊ शकतात. शिंदे गटावर अनेक आमदारांवर, मंत्र्यांवर असे घोटाळ्यांचे आरोप आहेत. त्यामध्ये संजय शिरसाट, दीपक केसरकर, गुलाबराव पाटील असे अनेक जे मंत्री आहेत त्यांना यामध्ये राजकीय अडचण ठरू शकतो. त्यामुळे भाजपामध्ये जर विलीन झालं तर ना ईडीची चौकशी ना कसलं काही चिंता.
त्यामुळे या चौकशांचा खरा वेग निवडणुका जवळ येताच अचानक वाढला तर काय करायचं? त्यामुळे भाजपामध्येच अगोदरच विलीन झालं तर सत्तेत सुद्धा आपण बसू आणि आपल्याला संरक्षणसुद्धा मिळेल, अशी आशा त्यांच्या अनेक नेत्यांना, मंत्र्यांना लागली आहे. त्यामुळे सध्या तर जे काही शिंदे गट आतमधून घाबरल्यासारखा दिसत आहे, घोटाळ्यांचे मुद्दे आणि राजकारणातील पकड आणि पळ दोन्ही भाजपमध्ये विलीन झाल्यास हे सारे काही प्रकरणे काही प्रमाणात मागे ढकलली जातील. हे लक्षात घेऊन शिंदे गटाचा कल भाजपामध्ये विलीन होण्याकडेच जास्त आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं कारण की शिंदे भाजपामध्ये का विलीन होऊ शकतात? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे गेल्या 3-4 महिन्यापासून एकत्र आले आहेत. दोन्ही भावांचे ऋणानुबंध सगळीकडेच दिसत आहेत. कधी राज ठाकरे मातोश्रीवर जातात तर कधी उद्धव ठाकरेंचं कुटुंब राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जात आहे. त्यामुळे आता त्यांनी स्पष्ट संदेश दिला आहे की ठाकरे हे एकत्र आले आहेत आणि मुंबईत जर सत्ता पाहिजे तर दोन्ही ठाकरे एकत्र आल्याने पुढील जे काही राजकारण आहे ते ठाकरेंशिवाय होणार नाही, असा स्पष्ट संदेश दिला आहे. त्यामुळे जर एकत्र आले आणि निवडणुका लढवल्या तर शिंदेंचं जे मुंबईतलं अस्तित्व आहे आणि आजूबाजूच्या ठाणे किंवा इतर परिसरातलं ते सुद्धा गमावून बसतील. त्यामुळे भाजपमध्ये विलीन झाल्यास सर्वच वाचेल, सर्व निवडणुकांमध्ये स्वतःला फायदा होईल. त्यामुळे मतांची जी काही एकजूट भाजपा आणि शिंदे गटाची होईल ती फायदेशीर त्यांना वाटते. म्हणूनच एकनाथ शिंदे हे भाजपमध्ये विलीन होण्याच्या मार्गावर आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विरोधकांची जी ताकद राज आणि उद्धव यांची वाढत आहे त्याला आळा बसण्यासाठी शिंदे गटाला स्वतःचं अस्तित्व वाचवून शिंदे भाजपामध्ये विलीन होतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.